तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आज दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेत राज्यामधील पूरस्थितीवरती तब्बल एक तास चर्चा केली आहे. यावेळी कर्जमाफीच्या आश्वासनांची पूर्तता निश्चित करूच, मात्र आता शेतकऱ्यांना तातडीच्या मदतीची गरज असल्याचं Devendra Fadnavis यांनी स्पष्ट केलंय. तर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणं गरजेचं आहे, यावरती राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री योग्य निर्णय घेतील असं विधान कृषी मंत्री Dattatray Bharne यांनी केलंय.
आम्ही सांगितलेलं आहे की कर्जमाफीच्या संदर्भात आम्ही आमच्या जे आमचं घोषणापत्र आहे त्या घोषणापत्रामध्ये हे आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे त्या आश्वासनाची पूर्तता आम्ही निश्चितपणे करणार आहोत. ती आता कधी करायची, कशी करायची या संदर्भातली आमची एक समिती तयार झालेली आहे, ती समिती त्याचा अभ्यास करते. कारण कर्जमाफी काही वारंवार करता येत नाही, त्यामुळे ती करत असताना ती अधिक इफेक्टिव्ह कशी होईल हा आपला प्रयत्न आहे. आत्ता आपल्याला कल्पना आहे की आता खरीपाकरता घेतलेलं कर्ज फेडण्याची वेळ पुढच्या वर्षी येणार आहे. आत्ता शेतकऱ्यांना महत्वाचं काय आहे तर तातडीची त्यांच्या खात्यातली मदत ही अधिक महत्वाची आहे, त्यामुळे ती खात्यातली मदत पहिले करणं ही आमची
कर्जमाफी माफीबाबत निश्चित प्रकारे शेतकऱ्यांच्या भावना आहेत, शेतक-, शेतकऱ्यांची मागणी आहे आणि शेतकऱ्यांचं बरोबर आहे, कारण का शेतकरी अडचणीत या बाबतीमध्ये शेतकऱ्याला कुठेतरी हात दिला पाहिजे. या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी योग्य निर्णय घेतील.